नमस्कार मंडळी, आज आहे दीप अमावस्या. तसेच याच अमावस्येला आषाढ अमावस्या म्हणून देखील ओळखले जाते. तसेच गटारी अमावस्या देखील या अमावस्येला म्हणतात. आणि याच दिवशी गुरुपुष्यामृत योग देखील जुळून आलेला आहे. त्यामुळे या अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हिंदू धर्मात दिवा हा प्रकाश, पवित्रता आणि शुभतेचे प्रतीक मानला जातो. यामुळे दिव्यांना देवतेचे रूप समजले जाते. दीप अमावस्येच्या दिवशी घरातील सर्व मातीचे आणि धातूचे दिवे स्वच्छ करून त्यांचे पूजन केले जाते. या दिवशी विशेषतः सूर्यास्तानंतर दिव्यांना तेल आणि वाती लावून घर, अंगण, देवघर आणि दरवाजावर दिवे लावले जातात. असे मानले जाते की या दिवशी दिव्यांचे पूजन केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि शांती, सुख, समृद्धी नांदते. आता या दिवशी लहान मुलांना देखील ओवाळलं जातं. प्रकाश अंधकार दूर करून सारे काही उजळून टाकते असं मानलं जातं. त्याचप्रमाणे संकट दूर करून मुलांचे आयुष्यही नवी उमेद, शक्ती, ऊर्जेने उजळून निघावे या इच्छेने मुलांना दिव्याने ओवाळलं जातं. आजची मुले हे भविष्यातील जबाबदार नागरिक असतात. त्यांच्यावर चांगले संस्कार घडावेत यासाठी धर्मशास्त्राने सांगितलेला संस्कार विधी आहे. याचा संबंध कृष्ण कथेत देखील आढळतो. आता या दीप अमावस्येच्या दोन कथा आहे. तर एक आहे भगवान श्रीकृष्णांची, मी ती तुम्हाला अगोदर सांगते. यमुनेच्या तीरावर दररोज गायी गुरे मृत्युमुखी पडत होती. तेव्हा यमुनेत लपून बसलेला कालिया नाग हे कृत्य करत असल्याचे बाळकृष्णाला कळले. त्याने यमुनेत उडी टाकून कालिया मर्दन केले आणि त्याच्यावर स्वार होऊन त्याला वश करून बासरी वादन करत गोकुळवासियांना भयमुक्त केले. म्हणून यशोदेसकट सर्व सुवासिनींनी गोपाळकृष्णाची दिव्यांनी आरती ओवाळली आणि त्याच्यासारखे तेज, धैर्य, शौर्य आमच्याही मुलांना मिळू देत अशी प्रार्थना केली. तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली. त्यामुळे आपण देखील दीप अमावस्येच्या दिवशी आपल्या मुलांना आवर्जून ओवाळायचंच आहे. पहिल्यांदा देवघरामध्ये दिवा लावायचा आहे. कणकेचा एक दिवा बनवायचा आहे. मुलांचं अगोदर औक्षण करावं आणि या कणकेच्या दिव्याने मुलांना ओवाळायचं आहे. त्यानंतर हा दिवा घराच्या बाहेर ठेवायचा आहे. यामुळे मुलांना झालेली नजरबाधा, नकारात्मकता दूर होते. तसेच मुलांना धैर्य, यश प्राप्त होते असे देखील म्हणतात. आता ऐकूया की कहाणी दिव्यांच्या अवसेची. एका दीपकानं तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्याला एक सून होती. तिने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाला आणि उंदरावर आळा घातला. आपल्यावरचा प्रमाद टळला. इकडे उंदरांनी विचार केला की आपल्यावर उगाच आळ आला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा असा सर्वांनी विचार केला. त्यांनी रात्री हिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसरे दिवशी हिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली. घरातून तिला घालवून दिली. हिचा रोजचा नियम असे, रोज दिवे घासावे, तेलवात करावी, ते स्वतः लावावे, खडी साखरेने त्यांच्या ज्योती साराव्या. दिव्यांच्या अवसेच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा. त्याप्रमाणेही घरातून निघाल्यावर ते बंद पडलं.
पुढे या अवसेच्या दिवशी राजा शिकारी होऊन येत होता. एका झाडाखाली मुक्कामास उतरला. तिथं त्याच्या दृष्टीस एक चमत्कार पडला. आपले सर्व गावातले दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत. एकमेकांशी गोष्टी करत आहेत. कोणाचे घरी जेवयास काय केलं होतं, कशी कशी पूजा मिळाली वगैरे चौकशी चालली आहे. सर्वांनी आपापल्या घरी काय घडले ती हकीकत सांगितली. त्यांच्या मागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला, बाबांनो काय सांगू, यंदा माझ्यासारखा हतभागी कोणी नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यांत मुख्य असायचा. माझा थाटमाट जास्ती व्हायचा. त्याला यंदा अशा विपत्तीत दिवस काढावे लागत आहे. इतकं म्हटल्यावर त्याला सर्व दीपकांनी विचारलं, असं होण्याचं कारण काय? मग तो सांगू लागला, बाबांनो काय सांगू, मी या गावच्या राजाचा घरचा दिवा. त्याची एक सून होती. तिने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाला आणि उंदरावर आळ आणला. आपल्यावरचा प्रमाद टळला. इकडे उंदराने विचार केला, हा आपल्यावर उगाच आळ घातला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा असा सर्वांनी विचार केला. रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसरे दिवशी तिची फजिती झाली. सासूदिरांनी निंदा केली, घरातून तिला घालवून दिली. म्हणून मला हे दिवस आले. ती दरवर्षी माझी मनोभावे पूजा करत असे. जिथं असेल तिथे खुशाल असो असं म्हणून तिला आशीर्वाद दिला. घडलेला प्रकार राजानं श्रवण केला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली. घरी आला, कोणी प्रत्यक्ष पाहिले आहे काय म्हणून चौकशी करू लागला. तिला मेणा पाठवून घरी आणले. झाल्या गोष्टीची क्षमा मागितली. साऱ्या घरात मुखत्यारी दिली. ती सुखानं रामराज्य करू लागली. तर जसा तिला दीपक पावला आणि तिच्यावरचा आळ टळला तसा तुमचा आमचा टळो. ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सफल संपूर्ण हो. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.